ला कचरा साफ केल्यानंतर या ठिकाणी आपलं गाव आपली जबाबदारी, ग्रामपंचायत व समस्त ग्रामस्थ इंदोरी माळवाडी आपला परिसर स्वच्छ ठेवणे हे आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. मात्र असे निदर्शनास आले आहे की काही नागरिक या ठिकाणी कचरा टाकत आहेत, त्यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून दुर्गंधी सुटली आहे. या अस्वच्छतेमुळे रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सदरील ठिकाणी कोणीही कचरा टाकू नये, तसे आढळल्यास दंडात्मक कारवाई केली जाईल असे फलक लावण्यात आलेले आहे. चला, आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी संकल्प करूया. प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीने इंदोरी, त्याचबरोबर सुदवडी सुधापूल या ठिकाणी स्वच्छता मोहीम करण्यात आलेली आहे. नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सुदवडी सुदुंबरे हद्दीतील सुधा नदीवरील पुलाच्या दुतर्फा कचऱ्याचे मोठ्या प्रमाणात ढीग लागलेले आहेत आणि या कचऱ्याच्या ढिगामधनं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी अर्धा कचरा हा रस्त्यावर आला होता, त्यामुळं दुचाकी असन चारचाकी असन घसरून अपघात होत होता. या शिक्षित लोकांच्या कचऱ्याला कंटाळून शेतकऱ्यांनी शेती करायची सोडून दिलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा दुतर्फा टाकलेला आहे. प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं इंदोरी हद्दीतील इंद्रायणी नदी पात्रालगत असलेला कचरा उचलण्यात आलेला आहे. त्याच धर्तीवर सुदवडी आणि सुदुंबरे हद्दीतील सुधा नदीवर जो काही पूल आहे, या पुलाच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. सकाळी या कचरा सफाईच्या मोहिमेला सुरुवात झाली आणि याच्यामध्ये इतका तीव्र दुर्गंधीयुक्त वास येतोय, नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे. या कचऱ्यामुळं जनावर, गाई आहेत, कुत्री आहेत, डुकरं आहेत, ही कचऱ्यावर येतात आणि ती अचानक रस्त्यावर आल्यामुळं दुचाकी चारचाकी यांना धडकल्यामुळं अपघात होतात. काही जणांचे गंभीर जखमी झालेले आहेत, काही जणांचे जीवही गेलेले आहेत. तर महामार्ग जो आहे हा तळेगाव दाभाडे चाकण महामार्ग आहे. या चाकण महामार्गाचे जे काही सार्वजनिक प्रकल्प विभाग आहे, या प्रकल्प विभागाचं पूर्णतः दुर्लक्ष आहे आणि प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं हा जो साठलेला सुशिक्षित लोकांचा कचरा उचलण्याचं मोहीम आज सुरू केलेली आहे. तर या सुदवडी हद्दीत ते माजी उपसरपंच आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ काय नागरिकांना आव्हान कराल आणि कचरा प्रश्न, त्यामध्ये प्लास्टिक कचरा हा सर्वात मोठ्या प्रमाणात साठलेला आहे.
सुदवडी ग्रामपंचायतच्या हद्दीत सुधापूल रोड या ठिकाणी पुलाच्या जवळ खूप घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. तरी प्रशांतदादा भागवत, भावी जिल्हा परिषद सदस्य यांच्या माध्यमातून स्वच्छतेचं काम चालू आहे आणि काम आता पूर्णपणे झालेलं आहे. दादांचं सुदवडी सुदुंबरे गावावर खूप प्रेम आहे. यांनी अनेक अशा समस्यातून अनेक कामं केलेली आहे सुदवडी सुदुंबऱ्याच्या ग्रामपंचायतीची. तर आताही यांनी स्वच्छतेचं इतके घाण झालेले असतानाही त्यांनी एक 20-25 लोकांची टीम आणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि दादा असेच काम करीत राहतील. मी सुदवडी ग्रामपंचायत उपसरपंच नितीन, माजी उपसरपंच नितीन शिंदे यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.
काय सांगाल कचऱ्या संदर्भात, काय आव्हान कराल सुशिक्षित लोकांना?
लोकांना आपण एवढंच करतो की जाता येता लोक कचरा टाकतात, त्यांनी कचरा टाकू नये. आपल्या गावात घंटागाडी आहे, त्या घंटागाडीत त्यांनी कचरा टाकावा. आणि जे भावी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत भाऊ भागवत यांच्या वतीने एक कचरा उचलण्याचं काम चालू आहे, त्यांना त्यांचे आभार व्यक्त करतो.
सुदवडी गावचे विद्यमान सरपंच सुमित कराळे यांच्याही वतीने त्यांना धन्यवाद देतो भाऊंना.
काय सांगाल की हा तळेगाव दाभाडे चाकण मार्ग आहे, या मार्गाच्या दुतर्फा कचऱ्याचे ढीग साठलेले आहेत आणि जो काही सार्वजनिक प्रकल्प विभाग जो अभियंता दिलीप शिंदे आहेत ते फोनही उचलत नाहीत आणि कुठं रस्त्यावर खड्डा पडला किंवा कचऱ्याचे ढीग साठले तरी ते कारवाई होत नाही.
सर्वप्रथमतः तर प्रशांतदादा भागवत यांचं मी सर खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी इंदोरी गावाच्या लगत असलेल्या माळवाडी हद्दीतील बायपासवरील सकाळच्या पारीचं हे कचरा काढण्याचं काम सुरू केलेलं आहे. तसंच प्रशासनाचं दुर्लक्ष असल्यामुळे या तळेगाव चाकण रोडच्या लगत असलेल्या ज्या ठिकाणी बाबा कोणी रहिवासी नाही आहे किंवा कोणाचं लक्ष नाही अशा ठिकाणी मोठमोठ्या गाड्या येऊन असं वेगवेगळ्या प्रकारे, तसेच काही म्हणजे बाहेरील राहणारी लोक कामाला जाताना येताना मोठ्या प्रमाणात अशा ज्या ठिकाणी कोणाचं लक्ष नाही आहे किंवा रहिवासी नाही आहे अशा ठिकाणी कचरा टाकून खूप मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचं साम्राज्य या रस्त्याला झालेलं आहे. तर याकरता मी प्रशासनाला विनंती करतो की आपणही या गोष्टीकडं गांभीर्याने लक्ष देऊन, कारण की या ठिकाणी जो सुदवडी च्या जवळ जो पूल आहे सुधा पूल, त्याच्या आजूबाजूला दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणात कचरा साठलेला आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जनावरे येतात किंवा कुत्रे आडवी तेवढी जातात. त्या ठिकाणी जागेवर वळण असल्यामुळे अचानक समजा जर काही टू व्हीलरवाले त्यांना धडकून ॲक्सिडेंट होण्याचं मोठं प्रमाण या ठिकाणी दिसून येते. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे. तसेच मी प्रशांत दादांचं खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी अशा प्रकारे मोहीम चालू करून समाजामध्ये एक चांगल्या प्रकारे मेसेज देण्याचं काम केलेलं आहे.
तर या ठिकाणी प्रशांत दादा भागवत आहेत, ते सकाळपासून या मोहिमेला सुरुवात केलेली आहे. दादा, काय सांगाल, या कचऱ्यामुळं नागरिकांचं आरोग्य अनारोग्य झालेलं आहे. याच कचऱ्यामधनं जे पाणी आहे, आता बाजूला सुधा नदी आहे, सुधा नदीवरचा जो ब्रिटिशकालीन पूल आहे तोही जीर्ण झालेला आहे. जसं इंदोरी हद्दीमधला कुंडमाळा येथील जो साकव पूल कोसळला, 4 जणांचे बळी गेले, त्या धर्तीवर इथं मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आणि जो काही तळेगाव दाभाडे चाकण हा राष्ट्रीय मार्ग आहे, याकडे कुठल्या विभागाचं लक्ष दिसत नाही.
खऱ्या अर्थानं ही सुद्धा पवित्र अशी सुधा नदी आणि सुधा नदीच्या ह्या बाजूला सुदवडी गाव आणि पुढच्या बाजूला सुदुंबरे गाव आणि ही तळेगाव चाकण महामार्गाच्या लगत असणारी गावं. आणि आज इथं MIDCच्या निमित्तानं हजारो लोक या MIDC मध्ये चाकण MIDCत कामाला जात असताना सकाळी घरातून निघतात, गाडीला पिशवी कचऱ्याच्या बॅग भरतात आणि जाता येता अशा ठिकाणी टाकतात. आज या नदीचं पाणी आपण शेतकरी, आपली स्थानिक लोक पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरतो. आपल्या जीविताला धोका निर्माण होत आहे याची काळजी प्रशासनाने देखील घेतली पाहिजे. आणि मी सर्वांना आव्हान करतो, शक्यतो MIDCत जाणाऱ्या कामगारांना आमचे हात जोडून विनंती आहे, तुम्ही तुमच्या ज्या भागात राहता तिथं कचऱ्याची सोय असते, तिथं तुम्ही तो कचरा टाका. तुम्ही जाता येता दुसऱ्यांच्या गावात कचरा टाकून त्या गावाची शोभा कमी करू नका. हे तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं गाव आहे, तसंच संत संताजी जगनाडे महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव आहे, भागीरथी मातेच्या पावन स्पर्श झालेलं हे गाव आहे येलवाडी असं. तर या भागातल्या लोकांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न करू नका. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला माझी अशी हात जोडून विनंती आहे की आता या पुलाचे कठडे देखील तुटलेले आहेत आणि तुम्ही संध्याकाळी 5 वाजता पाहिलं किंवा सकाळी 7 वाजता बघितलं तर ट्रॅफिक इतकं असतं की जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना 2-2 तास घरापर्यंत 3-3 तास पोहोचू शकत नाही. या रस्त्याचा दुरावस्था देखील त्यांनी पूर्णत्वाला नेली पाहिजे, त्याचं काम केलं पाहिजे. आणि हा सुधा नदीचा पूल याला खूप दिवस झाले, म्हणजे त्याचं एक प्रकारचं ब्रिटिशकालीन आहे, त्याचं आयुष्यमान भरलंय असं मला वाटतं. आणि त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करून शासनाने त्याच्यात नवीन पूल उभारणी करावी. तसेच विद्यमान आमदारांनी आत्ता देखील आपण बघितलं मागच्या आठवड्यामध्येच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना निवेदन देऊन नवीन रस्त्याच्या विकास आराखड्याबाबत चर्चा देखील केली आहे. परंतु लवकरात लवकर त्या कामाला सुरुवात व्हावी अशी सर्व ग्रामस्थ इंदोरी, सुदुंबरे, सुदवडी सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्वांची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर व्हावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
तर प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं स्वच्छतेचा संदेश देण्यात येत आहे. पर्यावरणपूरक की नागरिकांनी कचरा जो आहे हा घंटागाडीमध्ये टाकावा, इतरत्र कचरा टाकून यामुळं प्राण्यांच्या जीवितास धोका होत आहे, त्याच पद्धतीवर मानवी जीवनावर पण विपरीत परिणाम होत आहे. आता त्या ठिकाणी जर पाहिलं तर पूर्ण प्लास्टिकच्या कचऱ्याचे ढीग आहेत, प्लास्टिकच्या कचऱ्याचे ढीग हे दुतर्फा आहेत.
एका बाजूला सुदवडीची हद्द आहे तर दुसऱ्या बाजूला सुदुमरेची हद्द आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी कचरा उचलण्याचं काम प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं करण्यात येत आहे आणि स्वतः या ठिकाणी प्रशांतदादा भागवत उपस्थित झालेले आहेत आणि हे घाण कचरा बाजूला काढून नागरिकांचं जे अनारोग्य आहे ते आरोग्य तंदुरुस्त व्हावं यासाठी हे काम सुरू केलेलं आहे आणि या कचऱ्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी शेती करण्याचं सोडून दिलेलं आहे. त्यातच जर आपण पाहिलं, ब्रिटिशकालीन सुधा नदीवरचा जो दगडी पूल आहे, या दगडी पुलाच्या दुतर्फा असणाऱ्या ज्या संरक्षण भिंती आहेत दगडाच्या, त्या मोठ्या प्रमाणात खचलेल्या आहेत आणि त्यावरच वड पिंपळ अशी झाडं आलेली आहेत, त्यामुळं ते केव्हाही कोसळू शकतो आणि मोठी जीवितहानी होऊ शकते. तर प्रशासनाने हा पूल बंद करून स्ट्रक्चरल ऑडिट करून नव्याने पूल उभारण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. तर जीवितहानी झाल्यानंतर पूल होणार असेल तर प्रशासनाचा हा ढिसाळ कारभार आहे. प्रशासनाने या ठिकाणी त्वरित पुलावरची वाहतूक बंद करून त्या ठिकाणी पूल नव्याने उभारण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. यामध्ये जर आपण पाहत असाल तर संरक्षण कटडे जागोजागी तुटलेले आहेत, त्यामुळं याच ठिकाणी अनेक वेळा कंटेनर टेलर या सुधा नदीच्या पुलावरनं पलटी होऊन पडलेले आहे. बऱ्याच ठिकाणी हा रस्ता खचलेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर या रस्त्यावर सायंकाळच्या वेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते आणि हा रस्ता लवकर रुंदीकरण करून वाहतुकीसाठी सुरळीत करावा. प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं आज 3 ऑगस्ट 2025 रोजी स्वच्छता मोहीम ही इंदोरी ग्रामपंचायत हद्दीपासून सुरू झाली. ती सुदुमरे हद्दीपर्यंत जे सुधा नदीचा पूल आहे आणि इंद्रायणी नदीचा पूल या परिसरात जे कचऱ्याचे ढीग साठलेले आहेत ते साफ करण्याचं काम स्वतः प्रशांतदादा भागवत उपस्थित राहून करत आहेत. तर सुशिक्षित नागरिकांनी स्वतः जरा विचार करून हा कचरा इतरत्र न टाकता कचरा कचरा कुंडीत टाकावा. प्लास्टिकचा वापर कमी करून प्लास्टिक मुक्त कसं जगता येईल याकडे लक्ष द्यावं. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.